लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो धनगर बांधव या 16व्या दिवशी उपोषणस्थळी आले होते. या उपोषणस्थळी सर्व समाज बांधवाला विचारात घेऊन हे आमचे 6 उपोषणकर्ते गेले 16 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले होते धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी. या ठिकाणी आज जे धनगडाचे खिलारी कुटुंबाचे दाखले आहेत ते उद्या सकाळीपर्यंत कॅन्सल नाही झाल्यास उद्या दुपारी 2 वाजता या उपोषणकर्त्यासहित त्या जात पडताळणी कार्यालयावरती मोर्चा काढणार आहोत. तसा आमच्या उपोषणकर्त्यांनी मगाच ब्रेकिंग दिलेली आहे. नंबर 2, जर ह्या 8 दिवसात सरकारनं धनगर ST आरक्षण अंमलबजावणीचा GR नाही काढला तर या ठिकाणी पंढरपुराहून मुंबईच्या दिशेने, मंत्रालयाच्या दिशेनं राज्यातला लाखो धनगर बांधव या ठिकाणी लॉंग मार्च काढणार आहे.
आज महाराष्ट्रातील लाखो समाज बांधवांच्या साक्षीनं, समाज बांधवांच्या इच्छेनं, विनंतीला मान देऊन आम्ही हे 16 दिवसाचं उपोषण मागं घेतलेलं आहे. आणि हे उपोषण धनगर समाजाचे क्रांतीसूर्य BK कोकरे साहेब यांचे चिरंजीव विशाल कोकरे यांच्या हस्ते ज्यूस घेऊन हे उपोषण आम्ही मागं घेतलं आहे. मागं घेत असतानाच औरंगाबाद संभाजीनगर जात पडताळणी विभागाच्या कार्यालयावर उद्या आम्ही सकाळी दुपारी 2 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोचणार आहोत आणि जे बोगस दाखले रद्द करण्याचे आदेश सरकारने दिलेत त्याचं कामकाज पुढचं होत नाही, त्यासाठी त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही उद्या संभाजीनगर येथील जात पडताळणी विभागाच्या कार्यालयात जाणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.